ओम काळेश्वरी. नमस्कार मित्रांनो, मी गुरुवर्य उमेश पप्पा तागुंदे, राहायला पुणे, वारजे माळवाडी. आज आपल्या ओम काळेश्वरी दरबारामध्ये आपण भरपूर असे द्राक्ष आणल्यात, 1000 किलो द्राक्ष आणल्यात आणि ह्या द्राक्षांचा आपण द्राक्ष महोत्सव करणार आहे. तर आता आपण द्राक्ष महोत्सवासाठी ही तयारी चालू आहे आणि सर्व माझे शिष्यमंडळी त्यासाठी आपल्या दरबारात आल्यात आणि सर्वजण मिळून आम्ही ती तयारी करतोय. तर दर सीझनला कधी आम्ही मोगरा महोत्सव, कधी आंबा महोत्सव असे महोत्सव दरवेळेस साजरे करतो. कारण की आईसाहेब आपल्या आयुष्यामध्ये एवढा काय आनंदी आनंद आईसाहेबांनी केला आहे, तर आपण जर तिचा आनंद केला किंवा तिची हौसमौज केली, भगवंताची हौसमौज केली, आईसाहेबांची हौसमौज केली, तर आपल्या आयुष्यामध्ये सगळं छान सुंदर होणार आहे. म्हणून आपण दरवेळेस काही ना काहीतरी वेगळं करून भगवतीची सेवा करतो आणि तसंच सजावटीचा वेगवेगळी सजावट पण आपण आपल्या मंदिरामध्ये सर्व शिष्यांच्या सहकार्याने करत असतो. तर आज आपली ही सजावट चालू आहे. तर आज सजावटीसाठी आपल्याला नाशिकचे बोरा म्हणून आहेत, तर त्यांनी हे नाशिकवरून द्राक्ष आपल्याला लावून दिलेले आहेत. तर त्या अशा द्राक्षे आम्ही बांधून एक एक गडाला दोरा बांधून ते त्या ठिकाणी आम्ही लावत आहे. तर पहा कशी आईसाहेबांची सेवा ही चालू आहे. तर शेटनी छान असे द्राक्षे बागेतलेच एकदम ताजे द्राक्षे त्यांनी लावून दिल्यात की पप्पा काहीतरी वेगळं आपल्या मंदिरामध्ये आपण सजावट करू. तर सजावटीसाठी त्यांनी एवढे असे द्राक्ष लावून दिल्यात आणि सुंदर असं सगळे शिष्य त्या ठिकाणी डेकोरेशन करत आहे. तर आज आपला सगळा दिवस त्यासाठीच जाणार आहे. कशा पद्धतीने सजावट चालली पहा. आणि आपला आरतीचा व्हिडिओमध्ये सर्वांना ही जी सजावट केलेली आता आरतीच्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर कशा प्रकारे सजावट चाललेली आहे, सर्वांचं मेहनत चालले, प्रत्येकजण आपापली कलाकुशल या ठिकाणी दाखवून की आपण असं करू, प्रत्येकाच्या आयडियाने हे चाललंय. तर आज ही सेवा चाललेली आहे. सर्वांनी याचा यूट्यूबच्या माध्यमातून लाभ घ्या. तुम्ही तुमच्या घरामध्ये छोटंसं मंदिर असेल ते तुम्ही सजावट करा, सजवण्याचा प्रयत्न करा. पप्पू वाघमारे पण छान द्राक्ष लावत आहे. तसाच माझा लाडका शिष्य कार्तिक गायकवाड, त्याचीच मेहनत चाललेली आहे. अमोल थोपटे मंचरचा, मंचरच ना रे,
उमेश भालेराव.
मंचरचा उमेश भालेराव तो पण सजावटीसाठी आलाय. तसंच प्रथमेश गायकवाड, घनश्याम कांबळे, प्राची, उज्ज्वला, विशाल, शुभम, संतोष, त्यांची पण नाव अजय, विनोद, लक्ष्मण, रणजित आणि मी असं सगळ्यांची मिळून ही सजावट करायचं चालू आहे. तर सर्वांनी यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या दरबारामध्ये वेगवेगळी सजावट असते ती कशा पद्धतीने आपण करतो हे पहा. ओम काळेश्वरी. चला तर आपलं आता 50% काम झालंय, अजून 50% काम आपलं व्हायचं आहे. तर आता असं सुतळीला दोऱ्यांच्या लाईनी करून आता तिथं लावत आहे. सगळीजण छान असं सर्वांचं तयारी चालले. आणि आता इकडं पण सगळेजण बसून तयारी करतात. तसंच आता आज घरी आपल्या इथं सुप्रियाताई पण येणार आहे, सुप्रियाताई सुळे.
छोटा दोरा कुठे?
तर छान असं आता सगळ्यांचं
नाही, ते ताटच दे.
आतमध्ये आतमध्ये गमेला भरून ठेवलेलं आहे तसलं दोऱ्यांचं.
बरं बरं.
मला घे गमेला आतलं. अशा प्रकारे आता ही तयारी चालू आहे आमची. इथं कट कर बा.
अमोल दादा इकडे.
ते गमेला घे ना.
कात्री.
तू असं लाईनिंग कर.
ए उठ रे, ए उठ रे, ए उठ, मध्ये तर असं. आणि तुम्हाला स्वयंपाक केलेला आहे बरं का पोरांना.
छान असा मटन बिर्याणी बेत करा तर.
हा इधर प्रथमेश इकडून लाव, इकडून लाव,
आजच्या मुहूर्तावर.
हात पुढं कर.
कसं वाटतं बघा माझा इथं.
आता ऐक ना, इकडे समोर ते आवाज बंद कर त्याचा.
तू टाक लावलं लांब लावायला बाहेर नाही, जवळ लावलंच नाही. आम्ही कसं लावलं जवळ जवळ लावलं.
ओम काळेश्वरी.
आम्हाला जवळ उचलत नव्हतं गाडी.
अशा पद्धतीने आपली तयारी चालू आहे. पहा किती छान अशी तयारी चालली आहे. जेवढी आईसाहेबांची आपण भक्ती करू, सेवा करू, उपासना करू तेवढं आपल्याला प्रसन्न वाटतं. आणि जेवढी भक्ती उपासना सेवा करू तेवढं कमीच आहे. जेवढं आपण देवीची सजावट करू तेवढं आपल्याला अजून उत्साह वाटतो की अजून काहीतरी करावा, अजून सजावट करावा. आता आपण तेवढे 700 किलो द्राक्ष आणले होते, आपलं 1000 किलो द्राक्ष आणले होते. तर 1000 किलोमधले जवळपास 700 किलो द्राक्षे या ठिकाणी लावल्या गेल्यात आणि अजून 300 किलो द्राक्षे आपले शिल्लक राहिले. तर त्याची पण आपण सर्व द्राक्ष त्या ठिकाणी लावून पूर्ण असं द्राक्ष महोत्सव इतका छान आपला अप्रतिम होणार आहे. आणि सर्वांनी आता आपली 2 दिवसांनी आरती आहे सोमवारी 8 तारखेला, 8 एप्रिल सोमवार. तर सर्वांनी आरतीला यायचं आहे आणि आरतीला आल्यावरती सर्वांनी आरतीचा लाभ घ्यायचा आहे. तसंच आरतीला आल्यावरती ही जी काय आपण सजावट केली ती सजावटीचा तुम्ही देखावा हे या ठिकाणी येऊन पहा. किती छान असं माझ्या सर्व शिष्य परिवारांनी या ठिकाणी केलं आहे. छान असं खूप मस्त वाटतंय. आई साहेबांचा आशीर्वाद कृपादृष्टी अखंड सगळ्यांवरती राहो. ओम काळेश्वरी, ओम काळेश्वरी.
ओम काळेश्वरी, ओम काळेश्वरी.
अजून थोडी काढायची बरं का नंतर.
काल दिवसभर सगळ्या शिष्यांनी आम्ही सर्वांनी मेहनत केली आणि सगळी मेहनत करून आता आपलं मंदिर छान असं सजवलेलं आहे आणि सजावट इतकी छान झाली. तर ज्यांना कुणाला ही सजावट पाहण्यासाठी यायची असेल तर उद्याच्याला आमोशा आहे, सोमवती आमोशा आहे. तर सोमवती आमोशाला दुपारी 1 वाजताची आरती आहे. ज्यांना कुणाला आईसाहेबांची सजावट पाहायची आणि आई तुळजापूरच्या आईचं, आई मांढरच्या काळूबाईचं, यल्लामा देवीचं दर्शन घ्यायचं असेल तर त्यांनी उद्या आपल्या दरबारामध्ये उद्या दुपारी 1 वाजताच्या आरतीला यायचं आहे. तर आपल्या दरबारामध्ये दर आमुष्याला व पौर्णिमेला दुपारी 1 वाजता आरती असते. तुम्ही या आणि 1 वाजता येऊन आरतीचा लाभ घ्या. आईसाहेबांचं छान असं रूप खुलून आलेलं आहे. आई काळूबाईचं तर पहा किती रूप खुललेलं आहे की जशी गाय साक्षात मांढरची काळूबाई इथं येऊन विराजमान झाले असं आईचं रूप दिसत आहे. तर ज्यांना कुणाला देवीचं दर्शन घ्यायचं असेल त्यांनी आपल्या दरबारात येऊन आईसाहेबांचं दर्शन घ्या. खूप छान अप्रतिम अशी सजावट झाले. सर्व शिष्यांनी मदत केली आणि सगळ्यांची कल्पना त्या कल्पनेतून छान असं सजावट झाले. तर ज्यांना कुणाला मंदिरात दर्शनाला यायचं असेल तर उद्या येऊन तुम्ही मंदिरामध्ये दर्शन घ्या. छान सजावट केले. ओम काळेश्वरी. द्या फोटोचं फंक्शनवर उघडा अजून. हा, बस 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 बस. चला बसा पुढं.